उद्या परवा परवा करा. काय सांगतो, आज ते सगळे अनंत चतुर्दशीच्या शुभेच्छा जे असतात त्याच्यामध्ये. गणपती बाप्पांचं आगमन आज सगळ्यांच्याच घरी झालेलं आहे. काहींच्या घरी 1.5 दिवस, काहींच्या घरी 5 दिवस, काहींच्या घरी गौरी गणपती, काहींच्या घरी 11 दिवस असं गणरायांचं आगमन झालेलं आहे आणि प्रत्येकजण गणरायांच्या स्वागतासाठी, त्यांच्या सेवेसाठी हा तत्पर झालेला आहे. खऱ्या अर्थाने एक आनंदाचा आणि भक्तिमय वातावरण आपल्याला सगळ्याकडे बघायला भेटतंय आणि त्याचबरोबर या आनंदाचा जो वातावरण आहे त्याला द्विगुणित करण्यासाठी महायुती शासनाच्या माध्यमाने आनंदाचा शिधा म्हणूनही सोबतीला शासनाच्या माध्यमाने दिलेला आहे. खऱ्या अर्थाने एक राज्याचा विकासाला गती देण्याचं काम हे महायुती सरकारने केलेलं आहे आणि त्याच्यामुळे लाडकी बहीण योजना असेल, त्याचबरोबर आपल्या संदर्भातले लोकहिताचे जे जे महत्त्वाचे निर्णय आहे हे सातत्याने हे शासन घेते. माझं गणरायाचरणी एकच प्रार्थना आहे की लोकांचं हे आनंद असंच द्विगुणित होऊन दे आणि महायुती शासनाला लोकांची सेवा करण्याची अशीच वारंवार संधी भेटू दे.
आजच्या या दिवशी गणेश भक्तांना आपण काय संदेश द्याल?
गणेश भक्तांना एकच संदेश देईन की गणरायांचं आगमन झालंय, आपण सगळेजण आपल्या नातेवाईकांबरोबर, मित्रपरिवारांबरोबर गणरायाच्या सेवेमध्ये लागलेलो आहोत आणि आपल्या सगळ्या या आनंदाला द्विगुणित होण्याचं गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.